राजेंद्र क्लॉथ, लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत showroom. Rajendra fashion, Rajendra cloth store, main road, Sangamner.
Nighoj येथील रहिवाशी बाळासाहेब बळवंत लाळगे यांच्या सिद्धी लॉन्स या मंगल कार्यालयाचा उद्घाटन समारंभ कोकडी फाटा या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा झाला. याप्रसंगी पद्मभूषण अण्णा हजारे, जयमल्हार अभिनेते देवदत्त नागे, अभिनेते गिरीश ओक, लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर, अशोक सावंत, निलेश लंके, सुदाम पवार, विश्वनाथ कोरडे, राजू शेठ लाळगे, संदीप शिंदे या मान्यवरांचाही सन्मान करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. समाजाप्रती मैत्रीची गाठ घट्ट करून ठेवण्यासाठी या वास्तूचा शुभारंभ करण्यात आला, असं यावेळी बाळासाहेब लाळगे यांनी म्हटलं.
मंगल कार्य करण्याची जी संकल्पना आहे, हा प्लॉट आपल्याकडे होता. माझ्या मित्र रवींद्रजी वाह्याळ यांचं श्री साई लॉन्स या नावाने मंगल कार्यालय मंचर इथे आहे, अवसरी खुर्द इथे. त्यामुळे आम्ही मित्र असल्यामुळे, त्यांचं कार्यालय असल्यामुळे, आमचा प्लॉट इथे असल्यामुळे समाजासाठी एक चांगलं काहीतरी काम करू आणि रास्त दरामध्ये आपण इथे जो जवळपासचा सर्व समाज आहे त्यांना आपण सिटीच्या क्वालिटीमधलं जे मंगल कार्यालय आहे ते आपण रास्त दरामध्ये गावात देऊ आणि सर्व आसपासच्या गावकऱ्यांना, तालुक्याला, दोन्ही पारनेर तालुका आणि शिरूर तालुका या दोन्ही तालुक्यांच्या जे सर्व आपले तरुण आहेत त्यांच्या लग्नासाठी कमी रास्त दरामध्ये आपण मंगल कार्यालय उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे. आजच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने आपण कार्यालय सर्वांसाठी खुले केले आहे.
तुम्हाला ही प्रेरणा कुठून मिळाली?
ही प्रेरणा माझ्या सिद्धी लॉन्स या नावाची प्रेरणा अशी मिळाली तर आईवडिलांनी मला सांगितलं होतं समाजामध्ये काहीतरी चांगलं कर, चांगलं नाव आमचं ठेव.
सिद्धी लॉन्स या नावाची.
मग मी विचार केला, आता मी तर उद्योगधंदा सिटीमध्ये करतोय, पण गावच्या लोकांना तर काय सिटीत किती बिझनेस केला तर काय हे नाही होणार. गावामध्ये एक मंगल कार्यालय केलं तर कोणी पण सांगा, बळवंत लाळगे आणि चंद्रभागा लाळगे यांचा मुलगा बाळासाहेब लाळगे त्यांचं मंगल कार्यालय कोकडी इथे आहे आणि त्याचं नाव सिद्धी लॉन्स माझ्या मुलीचं नाव दिलेलं आहे.
तर कार्यक्रमासाठी प्रमुख आकर्षण ठरलेले सिने अभिनेते देवदत्त नागे आणि गिरीश ओक यांनी आपल्या भाषणामध्ये बाळासाहेब लाळगे यांचं कौतुक केलं.
प्रेम माणसाच्या संस्कृतीचा सारांश, इतिहासाचा निष्कर्ष आणि माणसाच्या अभ्युदयाची एकमेव आशा असं कुसुमाग्रज म्हणतात. मीही कोणी मला संदेश द्यायला सांगितलं की मी त्याला तेच सांगतो की करतो ते काम, राहतो तो देश आणि संपर्कात येणाऱ्या प्रत्येक माणसावर प्रेम करावं माणसाने. त्या प्रेमाचा साक्षात्कार मला इथे आल्यापासून पदोपदी होतो आहे. नाटकांच्या माध्यमातून आम्ही कमी लोकांपर्यंत पोहोचतो, काही विशिष्ट गावांमध्येच नाटकांचे थिएटर्स आहेत, पण मालिकांच्या माध्यमातून आम्ही खूप छोट्या छोट्या गावांपर्यंत पोहोचतो. पण ही वाहतूक एकतर्फी असते, आम्हीच त्या गावामध्ये पोहोचलेलो असतो, त्या गावातले लोक आमच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागतो. जेव्हा कधी अशी संधी मिळते आणि आम्ही गावात जातो तेव्हा त्यांचं प्रेम आम्हाला मिळतं आणि ती प्रक्रिया पूर्ण होते.
माझे वडील खरं तर प्रकृती अस्वास्थ्यामुळे पुण्यात आहेत, त्यामुळे मला पण इतक्या प्रेमाने मला यांनी बोलवलं, त्यामुळे मला नाही म्हणता आलं नाही.
तर त्याचं ओझं फार मोठं असतं, पण आमच्या बाळासाहेबांनी तुमच्यासाठी हा रास्त दरात या इथे सिद्धी लॉन्स अवेलेबल केलेला आहे. ते केवळ हे की तुमच्या डोक्यावर हे जे काही कर्ज असू शकतं ते आता असणार नाही. तुम्हाला फार वाजवी दरामध्ये हा हॉल तुमच्या कुटुंबियांना या लग्न समारंभासाठी मिळणार आहे, बरोबर? मगाशी बांदल साहेब म्हणाले, खरंच खूप बरोबर म्हणाले की सर्व ही पुरुष मंडळी माझे दुश्मन आहेत, कारण जेव्हा जयमल्हारी सिरियल लागायची तेव्हा 7 ते 7:30 खरंच कुठलीच माऊली आमच्या ह्या दादांना काकांना जेवायला घालत नसायची, बरोबर ना? बरोबर की नाही? पण काय सांगू, माझ्या घरी सुद्धा तेच असायचं. जेव्हा मी लवकर कधी घरी जायचो शूटिंगवर ना, तेव्हा 7च्या आत घरात कधी असलो तर मला सुद्धा सांगितलं जायचं, थांब पहिले मला सिरियल बघू दे आणि मग तुला जेवायला घालणार. त्यामुळे घरोघरी मातीच्या चुली, माझ्या घरी सुद्धा हेच असायचं.
बाळासाहेब बळवंत लाळगे, अरुणाताई बाळासाहेब लाळगे, सिद्धी बाळासाहेब लाळगे, कृष्णा बाळासाहेब लाळगे, निघोज ग्रामस्थ, लाळगे मित्रपरिवार, आप्तेष्ट यांची यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. पप्पू पायमोडेसह विजय रासकर, C news Marathi, Parner.